मीही यंदा वारीला जाईन असा हट्ट धरणारा 21 वर्षाचा युवक वारीमध्ये सहभागी झाला. मात्र नीरा नदीत स्नान करताना वाहून गेला. त्यानंतर त्याच्या आजीने एकच टाहू फोडला. मी आता लेकीला काय उत्तर देऊ? कशापायी तू या वारीचा हट्ट केलास रे बाळा? आता मी घरी एकटी जाऊ का? माझ्या लेकीला काय उत्तर देऊ? असं हुंदकं देत रडणाऱ्या त्या आजीकडे पाहण्याशिवाय वारकऱ्यांच्या हातात काहीच नव्हतं. हे घडलं असं की जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील जिरपी गावातील रहिवासी प्रयागबाई प्रभाकरराव कराबे या नातवासोबत वारीसाठी आल्या होत्या. प्रयागबाई कराबे यांच्यासोबत लेकीचा लेक आला होता, गोविंद कल्याण फोके. तो नीरा नदीत स्नान करताना वाहून गेला. गोविंद हा वारीत पहिल्यांदाच सहभागी झाला होता. संत तुकाराम महाराज पालखी रथामागे तो सहभागी झालेला होता. 21 वयाचा गोविंद अतिशय उत्साही होता, कारण गोविंद आणि त्याची आजी संत तुकाराम महाराज पालखीमध्ये सहभागी झाले होते. ते रोजच्या भजन कीर्तनात उत्साहाने सहभाग घ्यायचे. रात्री उशिरापर्यंत सर्वांसमोर नाचायचे. अकलूज जवळच्या सराटी गावाजवळ नीरा नदीत मंगळवारी पहाटे सकाळी स्नान करताना नदीच्या भोवऱ्यात सापडून त्याचा करुण अंत झाला. त्याचा मृतदेह नदीच्या प्रवाहासोबत वाहून गेला. नदीत वाहून जाणाऱ्या आपल्या नातवाकडे पाहून त्याच्या आजीने एकच टोहा फोडला. टहा फोडणाऱ्या आजीचा आवाज ऐकून पुलावरून जाणाऱ्या वारकऱ्यांचे पाय थांबले. त्यांचेही डोळे पाणावले. सकाळी 6 वाजता नदीच्या प्रवाहात वाहून गेलेल्या आपल्या नातवाचा मृतदेह दिसेना. त्यामुळे आजी एकटीच हुंदके देत नदीच्या किनाऱ्यावर बसून राहिली. प्रशासनालाही मृतदेह शोधून काढण्यात अपयश आलं.